मेष राशी. जोडीदारासोबत नवीन प्रकल्पावर चर्चा होऊ शकते. अविवाहितांचे विवाह जमण्याचे शुभ योग आहेत. विद्यार्थ्यांचे अभ्यासात पूर्णपणे लक्ष केंद्रित होईल. उच्च पदस्थांसाठी दिवस विशेष लाभदायक ठरेल. व्यवसायानिमित्त महत्त्वाचा प्रवास घडून येईल. वृषभ राशी. घरापासून दूर राहणारे लोक आज विश्रांती घेऊ शकतील. कामापेक्षा आज आरामाला तुमचे अधिक प्राधान्य असेल. काही अप्रिय बातम्यांमुळे मनात चिंता निर्माण होऊ शकते. पोटदुखीचा त्रास जाणवू शकतो. वाहन चालवताना काळजी घ्या. मिथुन राशी. वागण्यात लवचिकता ठेवा, त्यामुळे संबंध सुधारतील. घरात सकारात्मक आनंदी वातावरण राहील. मालमत्ता खरेदीत यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायासाठी नवीन सुरुवात यशस्वी ठरेल. बोलण्यावर संयम ठेवा. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी आज कामाचा ताण अधिक राहील. परोपकारी वृत्तीमुळे तुम्ही इतरांना मदत कराल. क्षमतेपेक्षा जास्त काम अंगावर घेणे टाळावे. अति कष्टांमुळे तुम्ही अडचणीत येऊ शकता. स्वतःच्या कामासाठी इतरांवर अवलंबून राहू नका. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामगिरीचे मोठे कौतुक होईल. कलाक्षेत्राकडे तुमचा ओढा आणि रस वाढू शकतो. नवीन मित्र जोडले जाण्याची दाट शक्यता आहे. दुसऱ्यांच्या कामात ढवळाढवळ करू नका. प्रिय व्यक्तीला प्रपोज करण्यासाठी उत्तम काळ आहे. कन्या राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी काहीसा विचित्र असेल. जवळच्या व्यक्तीपासून सावध राहा. इतरांची निंदा करण्यापासून दूर राहणे श्रेयस्कर ठरेल. मज्जातंतूंच्या वेदना किंवा नसांचे दुखणे उद्भवू शकते. गाडी चालवताना विशेष काळजी घ्या. तूळ राशी. महत्त्वाच्या वस्तू अत्यंत सुरक्षित ठेवा. रोख रकमेच्या समस्या सुटून आर्थिक दिलासा मिळेल. IT क्षेत्राशी संबंधित व्यवसायातून नफा होईल. एखादी गोपनीय किंवा गुप्त गोष्ट उघड होऊ शकते. तुमच्या भोळेपणाचा फायदा घेणाऱ्यांपासून सावध राहा. वृश्चिक राशी. जास्त कष्ट केल्यास उत्तम फळ आणि निकाल मिळतील. वरिष्ठ तुमच्या कामावर अत्यंत प्रभावित होतील. नकारात्मक विचारांना स्वतःवर हावी होऊ देऊ नका. प्रियजनांना भेटवस्तू देऊन आनंद व्यक्त कराल. अनुभवी लोकांच्या भेटीतून समाधान मिळेल. धनुराशी. कुटुंबात तुमचे मान सन्मान आणि वर्चस्व वाढेल. जुन्या सुखद आठवणींना उजाळा मिळून मन प्रसन्न राहील. तुमच्यातील गुणांचा विकास होण्याची संधी मिळेल. आरोग्यासाठी नियमित व्यायाम करणे आवश्यक आहे. मुलांसाठी भेटवस्तू खरेदी कराल.
मकर राशी. जोडीदाराशी सौजन्याने वागून चांगले संबंध टिकवून ठेवा. घरात आनंदी आणि उत्साही वातावरण राहील. कामाच्या ठिकाणी लोक तुमचा आदर करतील. भागीदारीतील व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवहारात पारदर्शकता ठेवा. कुंभ राशी. तुमच्या सुप्त प्रतिभेला आज योग्य वाव मिळेल. कामात क्षमतेनुसारच जबाबदारी स्वीकारा. कठोर परिश्रमानंतरच कामात अपेक्षित यश प्राप्त होईल. रात्रीचा प्रवास टाळणे सुरक्षिततेच्या दृष्टीने हिताचे ठरेल. घाईत केलेली गुंतवणूक नुकसान करू शकते. मीन राशी. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. व्यवसायात जास्तीच्या ऑर्डर स्वीकारू नका. कुटुंबातील वातावरणामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. कामाच्या ठिकाणी जास्तीत जास्त ताण घेऊ नका. वाहन चालवताना आज विशेष काळजी घ्या.